नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग दोन वरती आणि दोन मधलं तिसरं प्रकरण ज्याचं नाव आहे vartul. वर्तुळावर आज आपण चर्चा करूयात आणि वर्तुळामधला सरावसंच तीन पॉईंट एक आज आपण पाहूयात. तीन पॉईंट एक बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाऊयात पुढे. बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं सरावसंच तीन तीन पॉईंट एक समजून घ्यायचा असेल तर त्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. महत्त्वाच्या कन्सेप्ट किंवा महत्त्वाची प्रमेय या प्रकरणामध्ये आहेत तर ती आपल्याला बघणं गरजेचं आहे. दोन गोष्टी आता मी प्रमेय डिटेलमध्ये सांगत नाही, फक्त काही कन्सेप्ट जे आहेत त्यावरती आपण चर्चा करूयात. बघा, एक ही कन्सेप्ट माहिती पाहिजे, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय आपल्याला माहिती पाहिजे. हे प्रमेय काय की जर एखादी स्पर्शिका असेल, ओके, एखादी स्पर्शिका असेल आणि त्या स्पर्शिकेचा स्पर्शबिंदू आणि केंद्रबिंदू यांना जोडणारी जी काही त्रिज्या असते ती त्रिज्या या स्पर्शिकेला लंब असते. म्हणजे इथं किती मापाचा कोन होतो, नव्वद मापाचा कोन होतो. मग इथं नव्वद मापाचा कोन तयार झाला आणि इथं जर मी सी बी ला जोडलं तर काटकोन त्रिकोण तयार होईल. मग इथं पायथागोरसचा प्रमेय वापरून इथं तीन दिला असेल, इथं चार दिला असेल तर मी बी सी काढू शकतो पायथागोरसचा प्रमेय वापरून. ओके, फक्त कन्सेप्ट लक्षात ठेवायची. या ठिकाणी इथं नव्वद मापाचा आपला कोन तयार होतो. ठीक आहे, ही एक कन्सेप्ट आहे. दुसरी कन्सेप्ट आहे स्पर्शिका खंडाचे प्रमेय, म्हणजे स्पर्शिका खंडाचा गुणधर्म. स्पर्शिका खंड म्हणजे काय, बघा वर्तुळावर जर एखादा बिंदू असेल, इथं जर आपण बघितलं वर्तुळावरचा ए बिंदू आहे तर त्या बिंदूतून आपण वर्तुळाला एकच स्पर्शिका काढू शकतो. परंतु वर्तुळाच्या बाहेर जर बिंदू असेल तर त्याला आपण दोन स्पर्शिका काढतो. बघा, ही एक स्पर्शिका आहे आर एम आणि ही दुसरी स्पर्शिका आहे आर एन. म्हणजे वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून आपण वर्तुळाला दोन स्पर्शिका काढतो. आता या दोन स्पर्शिकेमध्ये आर पासून एम पर्यंतचं जे अंतर आहे आणि आर पासून एन पर्यंतचं जे अंतर आहे हे पुढचं नाही पकडायचं, आर पासून एन पर्यंत आणि आर पासून एम पर्यंतचं जे अंतर आहे त्याला आपण स्पर्शिका खंड म्हणतो. आणि या दोन्ही स्पर्शिका खंडांची लांबी सारखी असते. हा जर का पाच सेंटीमीटरचा असेल स्पर्शिका खंड तर हा स्पर्शिका खंड सुद्धा पाच सेंटीमीटरचाच असणार आहे. ठीक आहे, तर या दोन महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत ते आपल्याला समज समजणं खूप गरजेचं आहे. या दोन कन्सेप्टच्या आधारावरच पुढचा संपूर्ण सराव संच आहे. तर आता पहिलं गणित या ठिकाणी आपण बघूया टप्प्याटप्प्याने. बघा, इथं काय दिलंय, सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. या वर्तुळाची त्रिज्या जी आहे, आता रेडियस आपण म्हणू, त्रिज्या जी आहे ती किती बाबा, सहा सेंटीमीटर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या या ठिकाणी दिलेली आहे. ओके, पुढे दिले रेषा ए बी या वर्तुळाला कुठल्या बिंदूमध्ये, ए बिंदूमध्ये स्पर्श करते. तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न, कोन सी ए बी चे माप काय, किती अंश असेल. बघा सी ए बी हा जो कोन सी ए बी, आता मग समजा मी इथं सी ए ला जोडलं, आता हे किती बाबा सहा सेंटीमीटर आपल्याला दिले त्रिज्या. सी ए ला जर जोडलं तर इथं किती मापाचा कोन होतो, नव्वद मापाचा, कारण त्रिज्या स्पर्शिका प्रमेय. म्हणजे इथं विचारलंय सी ए बी किती मापाचा, तर नव्वद मापाचा. तर आपण लिहिताना काय लिहायचं, पहिला बाबा आकृतीत आपण असं म्हणू बाबा आकृतीत आपल्याकडे काय बाबा सी ए, सी ए ही काय बाबा त्रिज्या आहे, सी ए ही त्रिज्या, व ए बी ही स्पर्शिका आहे, ए बी ही स्पर्शिका आहे. ओके, स्पर्शिका आहे. स्पर्शिका असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, यास ही स्पर्शिका असल्यामुळे आपण असं लिहू शकतो की म्हणून सी ए, म्हणून लिहू शकतो सी ए लंब ए बी. हे का का लंब असतो, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय किंवा त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय झालं. या ठिकाणी लिहिलं त्रिज्या स्पर्शिका प्रमेय. म्हणून आपल्याला म्हणता येईल की बाबा कोन सी ए बीचं माप नव्वद अंश असणार आहे. हा लंब असतो म्हणजे तिथं किती मापाचा कोन होतो, नव्वद मापाचा कोन होतो. हा लंब म्हणजे नव्वद मापाचा कोन झाला. आता यातला दुसरा प्रश्न, दुसरा काय बाबा, बिंदू सी हा रेख ए बी रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे. आता सी हा ए बी पासून किती अंतरावरती आहे बाबा, हे सहा आहे ना सी ए, बरोबर ना, त्रिज्या सी ए आपण या ठिकाणी म्हणू बाबा त्रिज्या सी ए बरोबर किती, सहा सेंटीमीटर, बरोबर. त्याच आणि त्याचबरोबर आपल्याला काय दिलंय, सी ए लंब ए बी दिलंय, म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे बाबा, सहा सेंटीमीटर. म्हणून लिहू शकतो की बिंदू सी हा, म्हणून बिंदू सी, बिंदू सी हा रेषा ए बी पासून, रेषा ए बी पासून सहा सेमी काय बाबा, सहा सेमी अंतरावर आहे असं लिहायचं. सहा सेमी अंतरावर आहे, अंतरावर आहे, सहा सेमी अंतरावर आहे. झालं, या ठिकाणी झाला, हा एक मुद्दा झाला. तर अशा प्रकारे हे दोन प्रश्न झाले. आता तिसरा आणि चौथा प्रश्न आपण लगेच बघूयात. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता बघूयात तिसरा चौथा प्रश्न. ठीक आहे, बघा तिसरा आणि चौथ्या प्रश्नात काय बाबा, तिसरा प्रश्न बघूयात आपण पहिला. तिसरा प्रश्न यात काय दिलंय, जर distance of A B, distance of A B जर का आपल्याकडे सहा सेंटीमीटर आहे तर आपल्याला या ठिकाणी डिस्टन्स ऑफ बी सी या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. बघा आता ए सी किती बाबा, सहा आहे आणि ए बी पण म्हटलंय सहा, तर बी सी काढा. आता इथं काटकोन त्रिकोण तयार झालाय, बरोबर. मग आपण म्हणू बाबा म्हणून काटकोन त्रिकोण, हा काटकोन त्रिकोण तयार झालाय, काटकोन त्रिकोण सी ए बी मध्ये, सी ए बी मध्ये इथं लिहू शकतो पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या पायथागोरसच्या प्रमेयानुसार, बरं का, प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला म्हणता येईल की बी सी चा वर्ग काय तर बाबा, बी सी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक ए सी चा वर्ग, बरोबर ना. बी सी चा वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक ए सी वर्ग. पायथागोरसचा प्रमेय काय, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. मग या ठिकाणी बी सी किती दिले, कुठे गेला बाबा, मला बी सी बी सी काढायचा आहे. ए बी किती आहे सहा, सहाचा वर्ग, ए सी किती सहा आहे, सहाचा वर्ग. ठीक आहे, आता या सहाचा वर्ग छत्तीस अधिक या सहाचा वर्ग पण छत्तीस, म्हणून बी सी चा वर्ग बरोबर काय झाला बाबा, म्हणून बी सी चा वर्ग बरोबर छत्तीस अधिक छत्तीस झाले बहात्तर. मग आता मला बी सी काढायचं आहे, बी सी बरोबर बहात्तर म्हणजे वर्गमुळात बहात्तर, बहात्तरचं वर्गमूळ. मग याला आपण म्हणू शकतो बहात्तरचं वर्गमूळ जे लिहित असताना आपण असं लिहू शकतो छत्तीस दुने बहात्तर. आता छत्तीसचे बाहेर काढू आपण, छत्तीस आहे त्याचं वर्गमूळ सहा, म्हणून बाहेर आले सहा वर्गमुळात दोन, म्हणजे आपलं बी सी किती आलं बाबा सहा वर्गमुळात दोन बी सी आलं. संपला विषय. एकदम सिंपल प्रश्न आहे मित्रांनो. हा जर सहा असेल, हा सहा असेल तर बी सी आपल्याकडं या ठिकाणी येईल सहा वर्गमुळात दोन. ठीक आहे. आता यानंतर कोन ए बी सीचे माप, ए बी सी हा जो कोन आहे याचं माप किती असणार आहे बाबा? आता हा नव्वद मापाचा कोन आहे आणि या दोन बाजू आपल्याकडे ए एकरूप आहेत, म्हणजे हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. मग आता आता याच्यामध्ये जर आपण विचार केला तर याचं उत्तर तुम्ही दोन प्रकारे लिहू शकता. समद्विभुज काटकोन त्रिकोणामध्ये एक जर कोन बाबा नव्वद अंशाचा असतो तर उरलेले जे लघु कोन आहेत ते पंचेचाळीस पंचेचाळीस मापाचे असतात असं आपण लिहू शकतो. परंतु आपण काय करू, जरा थोडंसं डिटेलमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करूयात. बाबा काट त्रिकोण ए बी सी मध्ये, त्रिकोण ए बी सी मध्ये बरोबर आपल्याला काय दिलंय बाबा, ए बी बरोबर ए सी, ए बी आणि ए सी एकरूप आहे, म्हणून आपण म्हणू शकतो कोन सी बरोबर कोन बी बरोबर, याला आपण एक्स म्हणू. कोन सी आणि बी एकरूप आहे त्याला आपण एक्स म्हणू. आता त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते, म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर किती बाबा एकशे ऐंशी अंश. एचं माप किती नव्वद, बी किती बाबा एक्स अधिक सी किती एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. आता नव आता बघा एक्स आणि एक्स किती एक्स झाले दोन एक्स, एकशे ऐंशी आपल्या जाग्यावर, नव्वद अधिक पलीकडे गेले वजा नव्वद, दोन एक्स बरोबर एकशे ऐंशी मधून नव्वद गेले किती राहिले बाबा नव्वद राहिले. आता इथं मी कॅल्क्युलेशन करतो बाबा, एवढ्या बॉक्समध्ये आपण करू, इथं करू, जरा जागा कमी असल्यामुळे, किंवा या ठिकाणी आपण इथं करू, आपल्याला काय इकडे वरती घेऊ. बघा दोन एक्स, एक्स बरोबर आपण असं करू बाबा नव्वद आपल्या जाग्यावर, दोन गुणिले इकडे आले भागिले, म्हणून एक्स बरोबर किती नव्वदच्या निम्मे पंचेचाळीस अंश. आणि कोन एक्स म्हणजे काय बाबा तुमचा बी असतो आणि सी असतो, बीचं नाव काय बाबा कोन बी बरोबर किती बाबा तुमचा पंचेचाळीस अंश. आणि आपल्याला काय करायचं याच बीचं माप म्हणजे एबीसीचं म्हणजे बीचं माप, बी म्हणजेच कोन एबीसी बरोबर किती पंचेचाळीस अंश. तर इतका सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाच्या उत्तराकडे जाता येईल. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता आपण दुसरा प्रश्न बघूयात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न झाला. आता दुसऱ्या प्रश्नाकडे आपण आपली गाडी वळवूयात. दुसरा प्रश्न पण सोपा आहे. बघा यात काय दिलंय बघा, बऱ्याच गोष्टी आहेत. पहिला पॉईंट इथं दिलं ओ आर बरोबर दहा. शेजारील आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर या बिंदूपासून काढलेले आर एम आणि आर एन हे स्पर्शिका खंड वर्तुळाला एम आणि एन बिंदूमध्ये स्पर्श करतात. ओ आर जर दहा सेंटीमीटर असेल, ओ आर किती बाबा आपल्याला दिले ओ आर, हा ओ आर दिलाय दहा सेंटीमीटर आणि वर्तुळाची जी काही त्रिज्या आहे ती आपल्याला किती दिले बाबा पाच सेंटीमीटर दिले. ही पाच सेंटीमीटर आणि ही पण पाच सेंटीमीटर असणार आहे. तर आपल्याला विचारले प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी काढा.
आता एम आर आणि एन आर या प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी. दुसरा कोन एम आर ओ चे माप काढा. एम आर आणि ओ, एम आर ओ म्हणजे हा जो कोन आहे त्याचं माप काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर एम आर एनचं माप काढायचं, एम आर एन म्हणजे हा जो कोन आहे त्याचा आपल्याला माप काढायचं. ठीक आहे, पहिला आपण टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिला आपण एम आर काढूयात, बरोबर. आता आपण जर इथं विचार केला आकृतीत, आकृतीमध्ये आपण जर विचार केला तर हा जो कोन एम आहे तो किती मापाचा असणार आहे, नव्वद मापाचा, आणि एन पण नव्वद मापाचा, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, कोन एम बरोबर कोन एन बरोबर नव्वद अंश. इथं लिहायचं त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, वाटलंच तर लिहा त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, स्पर्शिका प्रमेय, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. ठीक आहे, प्रमेय झालं लिहिलं. त्याच्यानंतर आता आपण म्हणून म्हणू शकतो की बाबा काटकोन त्रिकोण ओ एम आर मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण दिला, एक बाजू दिले, दुसरी बाजू काढायची, बरोबर. म्हणून काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण ओ एम आर मध्ये बाबा पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ एम आर मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार असं वाक्य लिहा. मी लिहित नाही आता कारण जागा जरा जास्तच कमी आहे आपल्याकडे. यामध्ये आपण जर बघितलं तर ओ एम बघा ओ आर चा वर्ग, ओ आर चा वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक एम आर वर्ग, ओ एम चा वर्ग अधिक एम आर चा वर्ग. ओ आर किती दिले, दहा, दहाचा वर्ग. ओ एम किती आहे बाबा, पाच आहे, पाचाचा वर्ग अधिक एम आर स्पर्शिका खंड काढायचा आहे, दहाचा वर्ग शंभर, पाचाचा वर्ग पंचवीस अधिक एम आर चा वर्ग. आता पंचवीस अधिक इकडे आले वजा, शंभर वजा पंचवीस बरोबर एम आर चा वर्ग. म्हणून आपल्याकडे एम आर चा वर्ग शंभर मधून पंचवीस गेले पंच्याहत्तर, मग आपल्याकडे एम आर किती बाबा, पंच्याहत्तरचं वर्गमूळ वर्गमुळात पंच्याहत्तर, पंच्याहत्तर म्हणजे बाबा किती, पंच्याहत्तरचा जर विचार केला तर पंच्याहत्तरला कितीने भाग जाईल, पंचवीसने, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस गुणिले तीन, म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे एम आर बरोबर आपण काय लिहू शकतो, एम आर बरोबर पंचवीसचे बाहेर आले पाच वर्गमुळात तीन. आता एम आर पाच वर्गमुळात तीन आलं, एम आर आलं पाच वर्गमुळात तीन, तर एन आर पण किती येणार, पाच वर्गमुळात तीन येणार, कारण दोघे सुद्धा सुद्धा स्पर्शिका खंड आहेत. इथं लिहू शकतो आपण एम आर बरोबर एन आर, बरोबर, कारण हे काय बाबा स्पर्शिका खंड आहे. तिथं वाटलंच तर लिहा स्पर्शिका खंड, स्पर्शिका खंड, बरोबर. परंतु परंतु आपल्याकडे एम आर बरोबर पाच वर्गमुळात दोन तीन सेंटीमीटर आहे, म्हणून आपल्याकडे एन आर सुद्धा किती आला बाबा, पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर झाला बाबा. हा मुद्दा झाला आपल्याकडे, हे पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर आलं, एवढं झालं. आता ह्या कोनाचं माप एम आर ओचं माप काढू. तत्पूर्वी आता तुम्हाला काय करायचं, हे सगळं याचा स्क्रीनशॉट घ्या, हे लिहून घ्या. मग आता आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, येस. तर आता हे तुम्ही लिहिलं असेल, आता हे मी पुसतो. आता हे पुसून आपण पुढचा प्रश्न जाऊ. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. बघा दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न पण खूप सोपा आहे. आपल्याला हे आले पाच वर्गमुळात तीन आल्या, दोन्ही सुद्धा स्पर्शिका खंड जे आहेत ते आपल्याला किती आले, पाच वर्गमुळात तीन, पाच वर्गमुळात तीन. आता हा जो कोन आहे याचं माप आपल्याला काढायचं आहे एम आर ओचं. मग आपण काय म्हणू, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण ओ एम आरचा विचार करू. ओ एम आर मध्ये यात जर विचार केला ना बघा, काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण कोण आहे, ओ आर, आणि याच्यामध्ये ओ एम किती बाबा, एक बाजू आहे, बरोबर ना. हा कर्ण आहे आणि ही एक बाजू आहे. आता हे कर्ण दहा सेमी आहे आणि ही बाजू पाच सेमी आहे. जर आपण जर विचार केला बाबा कर्ण या ठिकाणी आपण म्हटलं कर्ण ओ एम ओ आर बरोबर दहा सेंटीमीटर आणि आपल्याकडे एक बाजू दिलेली आहे, बाजू ओ एम बरोबर पाच सेंटीमीटर, बरोबर. आता इथं जर आपण विचार केला ओ एम जी बाजू आहे ती निम्मी आहे कोणाच्या, कर्णाच्या. ओ एम बाजू जी आहे ती कर्णाच्या निम्मी आहे, बरोबर ना, निम्मी आहे ना, कारण पाच ही दहाच्या निम्मी आहे, म्हणजे ओ एम ही ओ आरच्या निम्मी आहे. मग ही कुठं असते, तीस साठ नव्वदच्या प्रमेयात असते. तीस साठ नव्वदच्या प्रमेयात तीस कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी असते, म्हणजे याचा अर्थ तीस कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी, म्हणजे ही जी आहे ना तीस अंश कोणासमोरची बाजू, म्हणजे हा कोन किती मापाचा झाला, तीस मापाचा झाला. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा तीस अंश साठ अंश नव्वद अंशच्या प्रमेयानुसार, साठ अंश नव्वद अंशच्या प्रमेयानुसार किंवा प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, प्रमेयानुसार या प्रमेयानुसार आपण काय म्हणू शकतो की बाबा कोन एम आर ओ बरोबर किती बाबा, तीस अंश झाला. म्हणजे तो कोन एम आर ओ जो आहे तुमचा हा किती झाला, तीस अंश झाला. मग आपण लिहू शकतो याचप्रमाणे, याचप्रमाणे आपण काय दाखवू शकतो की हा जो खालचा जो कोन आहे एन आर ओ, कोन एन आर ओ सुद्धा आपण काय दाखवू शकतो बाबा, तीस अंशाचा दाखवू शकतो. ठीक आहे, झाला. आता तिसरा प्रश्न आपल्याला काय विचारलाय, कोन M R N, M R N बघा एम आर एन, आता हा वरचा आणि खालचा तीस तीस मापाचा आपण म्हणतोय, मग एम आर एन किती झाला, तीस अधिक तीस साठ अंशाचा. फक्त लिहिताना काय लिहायचं की बाबा कोन एम आर ओ अधिक कोन M R sorry M R O अधिक कोन N R O, N R O बरोबर तीस अंश अधिक तीस अंश, तीस अधिक तीस किती बाबा, साठ अंश. संपला विषय. तर अशा प्रकारे हा दोन नंबरचा प्रश्न जो आहे तो आपण सोडवू शकतो. यानंतर आपण आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न सुद्धा सोपा आहे, सगळे प्रश्न असेच आहेत. आता तिसरा बघा, तिसरा प्रश्न जर आपण बघितला तर यात काय करायचं बघा, आपल्याला याच्यामध्ये दिलंय आर एम आणि आर एन हे, हे इथं मध्ये राहिला एक ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. आता हे स्पर्शिका खंड म्हणजे हा आणि हा बाबा एकरूप असणार, हा कोन आणि हा कोन नव्वद मापाचा असणार, ही त्रिज्या आहे आणि ही त्रिज्या आहे आणि ही बाजू एकरूप आहे, बरोबर. तर आपल्याला काय विचारलंय की तर ओ आर हा, हा जो ओ आर जो आहे तो कोन M O N, O R हा एम आर एन म्हणजे एम आर एन या कोनाचा आणि एम ओ एन या कोनाचा दुभाजक आहे, बरोबर. आता यांचा दुभाजक आहे हे जर दाखवायचं असेल तर हा कोन आणि हा कोन एकरूप दाखवावा लागेल आणि हा कोन आणि हा कोन एकरूप दाखवावा लागेल, तर बाबा हा दुभाजक होईल. मग त्यासाठी आपण काय करू, हे दोन त्रिकोण एकरूप दाखवू, वरचा आणि खालचा त्रिकोण एकरूप दाखवायचा. दोन त्रिकोण एकरूप आले तर त्याचे संगत कोन एकरूप असतात वगैरे होऊ शकतं. आता याच्यामध्ये पक्ष, साध्य, सिद्धता या सगळ्या गोष्टी आपण बघूयात. पक्ष आपल्याला लिहायचंय, या पक्षामध्ये काय लिहू शकतो आपण, एम आर व एन आर हे काय बाबा हे स्पर्शिका खंड आहेत. चला एवढं जर लिहून टाकू, हे स्पर्शिका खंड आहेत, खंड आहेत. ओके, आता आपल्याला साध्य काय करायचं बाबा, बघा साध्य आपल्याला या ठिकाणी करायचं आहे की आपल्याला सांगितलं की ओ आर जो आहे, चला पहिलं दोन साध्य, पहिलं ओ आर हा इथं लिहू शकतो रेख O R, O O R हा कोन एम ओ एनचा, हा कोन एम ओ एनचा, कोन एम ओ एनचा दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे, दुभाजक आहे हे सिद्ध करायचंय. आणि त्याचप्रमाणे आणखी एक दुसरी गोष्ट की बाबा रेख ओ आर, ओ आर ला आपण इथं आर ओ म्हणू, आर ओ हा एम आर एनचा दुभाजक आहे, हा कोन एम आर एनचा दुभाजक आहे, ठीक आहे, दुभाजक आहे किंवा कोन दुभाजक आहे. झालं. आता आपण सिद्धता लिहायला घेऊयात. बरं, सिद्धता सोपी आहे. सिद्धता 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 लिहिताना आपण काय करू, दोन त्रिकोण अगोदर एकरूप दाखवू. दोन त्रिकोण एकरूप दाखवले की त्याच्या संगत कोन जे आहेत ते आपल्याला इथं दाखवता येतील. आता दोन त्रिकोण या ठिकाणी कुठले, ओ एम आर, मग इथं लिहायचं त्रिकोण ओ एम आर व त्रिकोण ओ एन आर मध्ये, याच्यामध्ये काय दाखवता येईल बाबा, पहिलं काय बाबा एम आर एकरूप एन आर हे स्पर्शिका खंड आहे, बरं का. इथं लिहायचं बाजू एम आर, एम आर एकरूप बाजू एन आर, बाजू एन आर. इथं काय लिहिणार बाबा, स्पर्शिका खंड, स्पर्शिका खंड, ठीक आहे, स्पर्शिका खंड. आता जागा जरा थोडी आपल्याकडे कमी कमी पडायला लागले. दुसरा पॉइंट, दुसरं काय लिहू शकतो बाबा, ओ एम आणि ओ आर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. इथं लिहू शकतो बाजू ओ एम ओ एम बरोबर बाजू ओ आर बरोबर बाजू ओ एम बरोबर ओ आर. कारण काय बाबा या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या ओ एम आणि ओ आर नाही, ओ एम आणि ओ एन आहे, ओ एम आणि ओ एन. ठीक आहे, बाजू ओ एम आणि ओ एन ह्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. आणि तिसरी गोष्ट काय की बाजू ओ आर एकरूप बाजू ओ आर, ओ आर आणि ओ आर एकरूप, कारण काय बाबा सामायिक भुजा, सामायिक भुजा बघा ही जी ओ आर आहे ती दोघांमध्ये सामायिक भुजा. आता इथं जर आपण विचार केला या दोन त्रिकोणांमध्ये ओ ओ एन एम आर एकरूप एन आर ही एक बाजू, त्याचबरोबर बरोबर ओ एम एकरूप ओ एन ही एक बाजूंची जोडी आणि ओ आर एकरूप ओ आर ही सामायिक भुजा आहे ही एक बाजूंची जोडी, तीन बाजूंच्या जोड्या एकरूप आहे म्हणून हे तीन दोन त्रिकोण जे आहेत ते एकरूप झाले. म्हणून आपण लिहू शकतो चौथा मुद्दा, म्हणून त्रिकोण ओ एम आर एकरूप त्रिकोण ओ एन आर. इथं कसोटी कुठली लिहू शकता तुम्ही, बाबा बा कसोटी, कारण तीन बाजूंच्या जोड्या तुम्ही एकरूप दाखवल्या. ठीक आहे, आता आपण आपल्या मुख्य उत्तराकडे येऊयात. पाचवा पॉईंट की बघा आता पहिली गोष्ट आपण काय दाखवू, ओ आर हा कोण दुभाजक, कोण कोण दुभाजक आहे कोणाचा, ओ एम ओ एनचा. मग त्यासाठी आपण दाखवू, पहिलं लिहू कोन एम ओ आर एकरूप कोन एन ओ आर. बघा एम ओ आर आणि एन ओ आर हे दोन कोन कसे झाले, एकरूप झाले, कारण एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. ठीक आहे, हे आता त्याच्यानंतर मग इथं सहावा मुद्दा लिहू शकता की म्हणून हे दोन कोन एकरूप आहे म्हणजे हा झाला कोन दुभाजक, म्हणून ओ आर हा रेख ओ आर हा कोन एम ओ एनचा कोन दुभाजक आहे, एम ओ एन चा कोन दुभाजक कोन दुभाजक आहे. झालं, एक पॉइंट झाला. आता दुसरा पॉइंट, इथं सातवा पॉइंट वाटलंच त्याला, म्हणून एक दोन तीन चार पाच सहा सात. आता ह्याच्यामध्ये बघा हे दोन कोन पण एकरूप, एम आर ओ कोन एम आर ओ एकरूप कोन N R O, M R O आणि एन आर ओ हे दोघं जण एकरूप, एकरूप कोन एन आर ओ. इथं पण लिहायचं एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, हे पूर्ण वाक्यात पण आपण लिहू शकतो. झालं. आता हे दोन कोन एकरूप आहे म्हणजे आर ओ काय झाला, दुभाजक झाला, म्हणून आठवा लिहू शकतो की बाबा रेख आर ओ हा कोन कुठल्या कोणाचा, एम आर एन चा दुभाजक आहे, एम आर एन चा कोन दुभाजक, आहे. कोण दुभाजक आहे. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाच्या उत्तराकडे जाता येऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा तिसरा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात, पण तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपला शेवटचा जो प्रश्न आहे चौथा, त्याच्याकडे आपण वळूयात. तर तिसरा प्रश्न खरं तर सोपा आहे, तो तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ट्रिक सांगतो काय करायचंय. एक vartul आहे आणि या वर्तुळामध्ये जर आपण बघितलं तर या वर्तुळामध्ये ही एक आपल्याकडे स्पर्शिका दिसते आणि ही दुसरी एक आपल्याकडे स्पर्शिका आहे. या दोन आपल्याकडे स्पर्शिका या ठिकाणी आहेत. काय सांगितलं, चार पॉईंट पाच सेमी असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहे. ही एक आहे एल आणि ही एक आहे एम, ह्या परस्परांना समांतर आहेत. तर त्या स्पर्शिकातील अंतर किती, आता या दोन स्पर्शिकांमधलं अंतर किती. आता इथं त्रिज्या जर बघायला गेलं तर ही त्रिज्या चार पॉईंट पाच पकडा आणि ही त्रिज्या चार पॉईंट पाच पकडा. आता हा समजा ए स्पर्शबिंदू हा बी आहे, मग ए बीचं जर अंतर बघितलं तर आर अधिक आर किती होतं बाबा, दोन आर, म्हणजे दोन गुणिले त्रिज्या किती बाबा चार पॉईंट पाच आणि चार पॉईंट पाचच्या डबल किती नऊ सेंटीमीटर येतं. म्हणजे हे तुम्ही तुमच्या लेवलला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सांगितलं की कसं आपल्याला याला सोडवता येऊ शकतं, बाकी डिटेल्समध्ये तुम्ही लिहू शकताय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. पुढची जी काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण सराव संच तीन पॉईंट दोन जो आहे त्या तीन पॉईंट दोन वरती चर्चा करूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.